नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण नवोदय व शिष्यवृत्ती मोफत मार्गदर्शन उपक्रम या अंतर्गत आपला घटक आहे नाम व त्या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण आज या घटकामध्ये घेणार आहोत. नामाची व्याख्या पहिल्यांदा आपण पाहू. एखाद्या व्यक्तीचे, प्राण्याचे, स्थळाचे, वस्तूचे, भावनेचे नाव म्हणजेच नाम होय. यामध्ये शरद व्यक्ती आहे, गाय प्राणी आहे, आग्रा स्थळ आहे, पेन वस्तू, आनंद ही भावना. अशा पद्धतीनं नाम म्हणजे शरद, गाय, आग्रा, पेन, आनंद इत्यादी ही नामांची उदाहरणे आहेत. वाक्यामध्ये नाम कसं ओळखावे? यामध्ये पहिलं आपण वाक्य पाहू, रमेश आंबा खातो. यामध्ये आंबा खाणारा कोण? त्या वाक्याला आपण प्रश्न विचारल्यानंतर कोण अशा पद्धतीने प्रश्न विचारल्यानंतर रमेश हे उत्तर आपल्याला मिळते. म्हणजेच या वाक्यामध्ये रमेश हे एक नाम आहे. त्यासोबतच रमेश काय खातो, त्याच वाक्याला आपण काय हा प्रश्न विचारल्यानंतर रमेश आंबा खातो, म्हणजे त्या वाक्यामध्ये आंबा हे एक नाम आहे. दुसरं वाक्य पाहू, राम शाळेत गेला. याला आपण राम कोठे गेला असा वाक्यामध्ये प्रश्न टाकल्यानंतर त्याचं उत्तर येते शाळेत. म्हणजे या वाक्यामध्ये शाळेत हे नाम आहे. म्हणजे नाम ओळखण्यासाठी प्रथमतः कोणतंही नाम किंवा त्या वाक्याला कोण, काय आणि कोठे या प्रश्नाच्या साहाय्याने त्या वाक्यातील नाम आपण शोधू शकतो. यानंतर आपण नामाचे प्रकार, नामाचे कोणकोणते प्रकार आहेत आणि त्याचे उदाहरण काय हे आपण पाहणार आहोत. नामाचा पहिला प्रकार आहे व्यक्तिवाचक नाम, ज्यालाच आपण विशेष नाम असं म्हणतो. म्हणजेच एखाद्या विशिष्ट व्यक्तीचं, वस्तूचं, प्राण्याचं असणारं नाव म्हणजेच त्याचं विशेष नाम, त्याचं व्यक्तिवाचक नाव. उदाहरणार्थ सीता, पुणे, गंगा, सचिन. हा झाला पहिला प्रकार. दुसरा आहे सामान्य नाम, यालाच आपण जातीवाचक नाम असं म्हणतो. सर्वसाधारण गुणधर्म असलेल्या व्यक्ती, वस्तू, स्थळ, प्राणी यांची नावं म्हणजे त्याचं सामान्य नाम किंवा जातीवाचक नाम. उदाहरणार्थ मुलगा, नदी, शहर, खेळाडू. तिसरा प्रकार आहे नामाचा समूहवाचक नाम, ज्यामध्ये व्यक्ती, वस्तू किंवा प्राण्याच्या समूहाचं नाव आपण दिलेलं असतं. उदाहरणार्थ वर्ग, झुंड, फौज, टोळी इत्यादी. चौथा प्रकार आहे भाववाचक नाम. ज्या गोष्टी आपल्याला दिसत नाहीत परंतु ज्या गोष्टी आपण अनुभवू शकतो याच्या असणाऱ्या भावना, गुणधर्म किंवा स्थिती याला आपण भाववाचक नाम असं म्हणतो. उदाहरणार्थ भव्य, प्रेम, दुःख, सौंदर्य, हुशारी. पाचवा प्रकार आहे द्रव्यवाचक नाम. एखादा द्रव्य किंवा पदार्थ, या पदार्थाचं नाव असेल तर त्याला आपण द्रव्यवाचक नाम म्हणतो. उदाहरणार्थ पाणी, सोने, तांदूळ. आज आपण या पाठामध्ये नाम, त्याची व्याख्या, नाम वाक्यामध्ये असेल ते कसं ओळखायचं आणि त्याचे कोणकोणते प्रकार आहेत आणि त्यांची उदाहरणं काय आहेत याविषयी माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.